यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
सामाजिक राजकीय क्षेत्रात कार्यरत असणारे शेतकरी कामगार पक्षाचे तालुका चिटणीस, माजी उपसभापती, पनवेल पंचायत समिती युवा नेतृत्व राजेश केणी यांच्या घरी श्री गणेशाचे आगमन झाले असून त्यांच्या कन्या कुमारी इशिता राजेश केणी हिने दर्शनाचा लाभ घेण्याचे आवाहन आप्तेष्ट नातेवाईक, मित्रपरिवार व सामाजिक राजकीय क्षेत्रातील व्यक्तिमत्वांना श्री गणेशाच्या दर्शनासह महाप्रसाद लाभ घेण्याचे आवाहन केले आहे. श्री गणेशाचे आगमन आमच्याकडे दरवर्षी होत असते व भक्तिभावात हा उत्सव साजरा करत असल्याचे केणी परिवाराने मत व्यक्त केले. देशात सर्व धर्म समभाव राहावा व लोकशाही टिकावी अशी प्रार्थना राजेश.
निर्मिती झाली लोकमान्य टिळकांच्या वतीनं, आपण सर्व एकत्र येण्याच्या दृष्टिकोनातून त्याची सुरुवात झालेली होती. तर तो दृष्टिकोन सुरुवातीला पार पडणं महत्वाचं आहे आणि त्या अनुषंगानं आपण मग एकमेकाच्या नातेवाईकांकडे, मित्रमंडळींकडे, मग राजकीय सामाजिक क्षेत्रातील मित्रमंडळी असो, सगळ्यांकडे आपण येण्या जाण्याचं त्या ठिकाणी त्या निमित्तानं होतंय. खूप पारिवारिक मंडळी आहोत. आमच्या तीनही काकांकडे 10 दिवसाचे गणपती असतात, त्याच्यामुळे आम्ही 5 दिवसाचा गणपती ठेवणं प्रेफर करतो आणि 5 दिवसाचे गणपती झाल्यावरती मग प्रत्येक काकाकडे एक एक दिवस आम्ही त्या ठिकाणी स्पेंड करतो आणि मग इतर नातेवाईकांकडे सुद्धा वेळ मिळतो. स्पेशली आमचा गणपती 5 दिवस असण्याचं कारण मुख्य ते आहे. या ठिकाणी आपण बघतोय की सर्वत्र जल्लोषात गणेशोत्सव साजरा होतोय आणि लोकांमध्ये गणपती बाप्पाची जी वाट बघणं जे असतं, मगाशी दिदी जे म्हटलं की पूर्ण वर्षभर गणपती बाप्पा पुन्हा कधी येतील, पुन्हा कधी येतात, ही हुरहुर फक्त लहानग्यांच्या मध्ये नसते, ती ती प्रौढांना देखील लागू पडते. आणि खरोखर बाप्पा घरी आल्याच्या नंतरचं जे वातावरण आहे ते अलगच बदललेलं असतं आणि ते सर्वांच्या दृष्टीनं ते हवं हवंसं असणारं वातावरण आहे. तर परिस्थिती बघितली खरं तर ह्या गोष्टीचं राजकारण करणं मी पसंत करणार नाही, पण आपण बघतोय स्पेशली रस्त्यांची अवस्था अतिशय वाईट आहे आणि हिंदू संस्कृती जपत असताना हिंदू संस्कृतीमध्ये इतर कोणावरती टीका व्हावी हे देखील कुठेच म्हटलेलं नाहीये. त्याच्यामुळे हा जो महाराष्ट्र आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा आहे किंवा फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा महाराष्ट्र आहे आणि इतर जाती जातींमध्ये या ठिकाणी जे राजकारण म्हणून भांडणं लावली जातात राजकारण्यांकडून, मोठ्या राजकारण्यांकडून, ते झालं नाही पाहिजे. प्रत्येक गोष्टीची एक वेगवेगळी मजा आहे. आपण बघतोय खरं तर गणेशोत्सवाची मुलाखत या ठिकाणी देत असताना आपण बघतोय की बरीचशी नेते मंडळी ज्या पद्धतीने टीका आज महाराष्ट्रभर होते, खरं तर ही पदांची गरिमा राखली जात नाहीये. आपण बघतोय की विषय कोणता असतो, कोण काहीतरी बोलतोय, तर पदांची गरिमा राखली जात नसते. त्या गोष्टी अतिशय अयोग्य आहेत राजकारणाच्या दृष्टिकोनातून. प्रत्येकाला मान सन्मान, कारण दोन गोष्टी आहेत लोकशाही बळकट करण्याच्या दृष्टीनं रिस्पॉन्सिबल गव्हर्नमेंट आणि रिस्पॉन्सिव्ह ऑपोजिशन, या दोन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत, तेवढ्याच महत्वाच्या आहेत, तर ते झालं पाहिजे. बाप्पांकडे मी अगदी जे आता मी म्हटलं तेच मागेन की सगळ्यांना मान सन्मान राजकारणामध्ये, मग तो विरोधक असो तो सत्ताधारी असो, त्या त्या पद्धतीचं बॅलन्स साधलं गेलं पाहिजे. सत्तेवर आज कोणतरी आहे, उद्या कोणतरी येईल, परवा कोणतरी आलं तरी काही वावगं नाहीये. पण हे सगळं घडत असताना लोकशाही जिवंत राहणं गरजेचं आहे. ती मागणी, प्रमुख मागणी बाप्पाकडे मी करेन.
यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.